बेडकिहाळ येथील शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न. कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट बेडकिहाळ, बेळगाव जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमानाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये चिकोडी, बोरगाव, बागलकोट, विजयपूर येथील वधूवर होते. त्यांना सामुदायिक विवाह सोहळ्यात शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मंगळसूत्र, जोडवी, शालू, वराला ड्रेस, उपरणी, संसार सट देण्यात आले. या सर्व संस्थेच्या वतीने मोफत वधूवरांना देऊन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत अक्षता टाकून त्यांना शुभ आशीर्वाद देण्यात आले. प्रथम कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. प्राध्यापक M D Patil Gadhinglaj, doctor Gunwant Manju film director Bengaluru, Bedkihal ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, डॉक्टर अशोक ठोमके सामाजिक कार्यकर्ते इचलकरंजी, तसेच सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन Dattatray Patil, S D corporation chairman Kolhapur, doctor Jayakar Gawale शिक्षण सामाजिक कार्यकर्ते पुणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केले. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक प्रकाश कदम आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करत आहे. रक्तदान शिबिर, महाआरोग्य शिबिराचं आयोजन करणे, वृक्षारोपण करणे, अनेक गरजू विद्यार्थ्यांचे शालेय फी भरणे, संगणक प्रशिक्षण मोफत देणे, अनाथ आश्रमाला भेट देऊन अन्नधान्याची व्यवस्था करणे, कवी संमेलन आयोजित करणे, मराठी साहित्य संमेलन आयोजित करणे, अनेक गरजू महिलांना साड्या वाटप करणे, अनेक समाजामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. तसेच सर्वात मोठा सामाजिक उपक्रम म्हणजे मोफत सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणे. असे अनेक सामाजिक उपक्रम ही संस्था राबवत असे असते त्यांनी ट्रस्टच्या कार्याचा आढावा घेताना सांगितला. तसेच संतोष दोडमणी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की शिंगाडे ट्रस्टचे कार्य कौतुकास्पद आहे. डॉक्टर विक्रम शिंगाडे यांच्या सामाजिक कार्याचा सर्वांनी प्रेरणा घ्यायला हवी असं ते म्हणाले. यावेळी दिलप्रीत सिंग यशस्वी उद्योजक इचलकरंजी, डॉक्टर शंकर पाटील सामाजिक कार्यकर्ते बेळगाव, अशोक झेंडे ग्रामविकास अधिकारी बेडकिहाळ, आर जी डोमने, मलगोंडा पाटील, बाबू नारे, राजू पाटील, ॲडव्होकेट सुदर्शन तम्मन्नवर, ॲडव्होकेट निरंजन कांबळे, प्राध्यापक डी एन दाभाडे, तात्यासाहेब केस्ते, बाळासाहेब शिंदे, डॉक्टर शोभा महाजन, मंजुनाथ कांबळे, अजित कांबळे, सुकुमार शिंगे, सुधाकर माने, पत्रकार मंडळींसह मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रीती हट्टीमन्नी यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार पत्रकार अजित कांबळे यांनी मानले.
चरण स्पर्श करावेत असे आज पाय फार दुर्मिळ झालेले आहेत. डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद द्यावेत असे हातही दुर्मिळ झालेले आहेत. आणि खरं तर समाजामधल्या पददलितांच्या, उपेक्षितांच्या आणि दुर्बल घटकांच्या या पाठीवरती हात ठेवून, डोक्यावरती आशीर्वादाचा हात ठेवून त्यांना चरण स्पर्श करण्याची एक उर्मी देण्याचं काम या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं या सामूहिक विवाह सोहळ्याच्या निमित्तानं या सभागृहामध्ये होतं. हे या बेडक्याळकरांचं आणि तुम्हा सर्व विभागातल्या पंचक्रोशीचं हे परमभाग्य आहे असं मी समजतो. आणि म्हणून पुनश्च एकदा या ट्रस्टसाठी आपण जोरात टाळ्या द्या. जे जोरात टाळ्या देतील त्यांचं हृदय व्यवस्थित राहील. टाळी तुमच्यासाठी आहे, टाळी माझ्यासाठी नाही. जे जोरात टाळ्या वाजवतील त्यांचे ॲक्युप्रेशर पॉइंट्स हे उद्दीपित होतील. या टाळ्यांच्या गजरामध्ये खरं तर या कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्ट मध्ये काम करणारे विक्रमजी, प्रीती मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद.
ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಹಣದಲ್ಲಿ ಬಂಗಾರ, ಬೆಳ್ಳಿ, ಬಟ್ಟೆ, ಪಾತ್ರೆ, ಪಗಡೆ ಎಲ್ಲವನ್ನ ಕೊಡುವ ಮುಖಾಂತರ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅವರು ಮಾತನ್ನ ಹೇಳ್ತಿದ್ರು, ಸಮಾಜ ನಿನಗೇನು ಕೊಟ್ಟಿದೆಯೋ ಅದನ್ನ ಮರಳಿ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಕೊಡುವಂತವನಾಗು, ಪೇ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಸೊಸೈಟಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಹೇಳ್ತಿದ್ರು. ಪೇ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಸೊಸೈಟಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ಅನ್ನ ನಾವು ಇವತ್ತು ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಮತ್ತಾರನ್ನು ನೋಡಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ಈ ವಿಕ್ರಮ್ ಶಿಂಗಾಡೆ ಅವರನ್ನ ಶಿಂಗಾಡೆ ಚಾರಿಟೇಬಲ್ ಟ್ರಸ್ಟ್ ನೋಡಿದ್ರೆ ಸಾಕು, ಪೇ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಸೊಸೈಟಿ ಅನ್ನೋ ಕಲ್ಪನೆ ನಿಖರವಾಗಿ ನಮ್ಮ ಕಣ್ಣು ಮುಂದೆ ಬಂದ್ ನಿಲ್ತೈತಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಬಹಳಷ್ಟು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಬಹಳಷ್ಟು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಬಟ್ಟೆಯನ್ನ ನಾವು ಹಾಕೊಳ್ಳಿಕ್ಕೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಮನೆಯನ್ನ ಕಟ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಊರಲ್ಲಿ ನಾವು ವಾಸಿ ವಾಸವಾಗಿರ್ಲಿಕ್ಕೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ಬೇಕು. ಅದರ ಮಧ್ಯೆ ಸಾಮೂಹಿಕ ಅಣ್ಣ ಬಸವಣ್ಣ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ, ಛತ್ರಪತಿ ಶಾಹು ಮಹಾರಾಜರು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ, ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ಇಪ್ಪತ್ತ್ ಒಂದನೇ ಶತಮಾನದ ಭಾರತದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಸ್ವಂತ ಖರ್ಚಿನಿಂದ, ಸ್ವಂತ ಖರ್ಚನ್ನದೇ ಸಮಾಜ ನನಗೆ ಕೊಟ್ಟಿದೆ, ಅದನ್ನ ಮರಳಿ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಕೊಡಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ನಿಲುವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಅತ್ಯಂತ ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಸರ್ವವನ್ನು ಐದು ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟು ಸಾಮೂಹಿಕ ಸಮ್ಮೇಳನ ಮಾಡುವ ಮುಖಾಂತರ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಮಾದರಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಕ್ರಮ್ ಶಿಂಗಾಡೆ ಅವರನ್ನ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ನೀವು ನೆನೆಸಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಬಹಳಷ್ಟು ಗಟ್ಟಿಯಾಗಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ.
मिळवावं आणि चांगला संसार करावा यासाठी त्यांना शुभेच्छा देते. त्याचबरोबर आपले शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टचे शिंगाडे साहेब आहेत, अ, त्यांनी आज तुमचा विवाह घडवून आणला आहे, त्याबद्दल चॅरिटेबल ट्रस्टच्या भावी कार्यासाठी मी शुभेच्छा देते आणि विवाह सोहळ्याचा सर्वांनी आनंद घ्यावा असे सर्वांना आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ನಾನು ಅವರಿಗೆ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಿಸಿ, ಈ ನವ ವಧುಗಳ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ನವ ಉಲ್ಲಾಸ ಮೂಡಲಿ, ನವೋದಯ ಮೂಡಲಿ, ಅವರಿಂದ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಬದಲಾವಣೆ ಉಂಟಾಗಲಿ, ಇಂತಹ ಕಾರ್ಯಗಳು ಸಮಾಜದ ಇತರ ಜನರಿಗೆ ಪ್ರೇರಣೆ ಆಗಲಿ. ಬಹುಶಃ ವಿಕ್ರಮ್ ಸಿಂಗಾಡೆ ಅವರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ ಕೆಲಸವನ್ನ ನಾವುಗಳು ಕೂಡ ಒಂದು ದಿವಸ ಮಾಡೋ ರೀತಿ ಆಗಲಿ, ಆ ರೀತಿ ಪ್ರೇರಣಾತ್ಮಕವಾದ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೆ ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೀನಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶುಭವಾಗಲಿ. ನಮಸ್ಕಾರ.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या News चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट.
Audio Jungle.
जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा.
Audio Jungle.
ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.